ताज़ा अपडेट पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और बेल आइकन को भी प्रेस करें।
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी रेशनिंगविषयी तक्रारीची नोंद घेऊन कारवाई करावी. जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी रेशनिंगविषयी विविध तक्रारीची नोंद घेऊन योग्य ती कारवाई करावे, अशी मागणी विराट राष्ट्रीय लोकमंचच्या वतीने करण्यात आली आहे. विराट राष्ट्रीय लोकमंचच्या वतीने मागण्या करण्यात आल्या असून यामध्ये सर्व शिधा वाटप क्षेत्रातील अधिकृत शिधा वाटप दुकानात ई पास मशीनमधून आलेली रेशनची पावती कार्डधारकाला नियमानुसार मिळावी. सर्व रेशन दुकानात दुकानाच्या वेळा, सुट्टीचा दिवस, तक्रार कोठे करावी याबद्दल माहितीचा बॅनर व तक्रार वही उपलब्ध असावी. कार्डधारक जनतेने जमा केलेल्या कागदपत्राची पोच जनतेला कार्डधारकाला मिळण्याची व्यवस्था असावी. इष्टांक शिल्लक नसल्यास अर्ज नकारला जातो. तसे न करता अर्ज प्रतीक्षा यादीत ठेवावा व नियमानुसार इष्टांक उपलब्ध झाल्यास लाभ देण्यात यावा. नाव कमी करणे, वाढवणे किंवा रेशन संबंधित कामास्तर सर्वच कुटुंबातील लोकांची वारंवार आधार कार्ड मागणी करण्यात येऊ नये. हमीपत्रासोबत केवळ रेशन कार्डची नकल प्रत जोडायची आहे, परंतु वातळा बँक इत्यादी कागदपत्रे मागून कार्डधारकांना वेठीस धरू नये. गृहभेटीत या बाबींची पूर्तता करावा. हमीपत्र दाखल केल्यानंतर 45 दिवसानंतर कारवाई संदर्भात कार्डधारकाला माहिती देण्याची व्यवस्था करावी. दुकानात धान्य आल्याची किंवा धान्य घेतल्यानंतर कार्डधारकाची नोंदणीकृत मोबाईलवर SMS पाठविण्याची व्यवस्था करावी. सर्व पात्र कार्डधारकांच्या कार्डवर प्राधान्य किंवा अंत्योदय लाभार्थी असा शिक्का व 12 अंकी RC number लिहिण्याची मोहीम राबवावी. महिन्यात एक दिवस दुकानात अन्न दिवस साजरा करण्याविषयीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी. सर्व शिधा वाटप कार्यालयात नागरिकांची सनद दर्शनी भागात लावण्यात यावी. त्यात कार्यालयाची कामे, लागणारा वेळ, खर्च आणि काम न झाल्यास तक्रार कुठे लागणार याबाबत माहिती असावी. ISO कार्यालयाप्रमाणे दलालमुक्त शिधा वाटप कार्यालयाबद्दल मोहीम राबवून जनसंपर्क कर्मचारी यांना जनतेशी वागणुकीसंदर्भात प्रशिक्षण द्यावे.
सर्वसामान्य नागरिकांना विनंती आहे, दलालाच्या भानगडीत पडू नका. आपले काम वेळेत करून घ्या. वेळेत जर कामे होत नसतील तर संबंधित तालुक्यातील पुरवठा अधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल करा. तक्रारीची दखल घेतली नाही तर तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल करा. तक्रारीची दखल घेतली नाही तर जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करा. अन्यथा शेवटी विभागीय स्तरावरती पुरवठा विभागात तक्रार दाखल करा. तुमची एक तक्रार सर्व काही करू शकते. फक्त जागृत नागरिक होऊन तक्रार दाखल करणे आवश्यक आहे, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर विराट राष्ट्रीय लोकमंच काउन्सिलचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेखलाल व Indian Youth Council Outreach Cell जिल्हाध्यक्ष शेख नोमान शेख नवेद नईम यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.